Amravati विभागाच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका पहिल्यांदाच लढणाऱ्या भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार तसेच युथ वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीनजी धांडे आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे विदर्भ न्यूजमध्ये.
नमस्कार.
अ, सर, तुमची पहिलीच वेळ आहे या निवडणुकीची आणि छप्पन तालुके आहेत.
हो. हो.
कसा काय प्रचार सुरू आहे आणि काय तुमचा पहिला अनुभव आहे?
अम, अनुभव छानच आहे. सगळ्या शिक्षकांशी, पक्षाच्या कार्यकर्त्यांची भेटीगाठी चालू आहे.
हं.
अ, फार मोठा मतदारसंघ आहे हा, छप्पन तालुके, पाच जिल्हे. मी आधी मला जी उमेदवारी पक्षाने दिली त्याच्या आधी मी स्वतः फिरलो या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, अ, तालुक्यांमध्ये. पण पक्षाची उमेदवारी भेटल्यानंतर अ, पक्षाची पूर्ण फळी जी आहे कार्यकर्त्यांची ती माझ्या मागे आहे.
हं.
त्याच्यामुळे एक नेटवर्क जे आहे आमचं, फार सुंदर नेटवर्क आहे पक्षाचं, कार्यकर्त्याचं. आणखी अतिशय डेडिकेटेड कार्यकर्ता आहे आमच्या पक्षाचा.
हं.
तळागाळातला जो आहे आमचा तो फारच डेडिकेटेड आहे. आणखी चांगल्याने काम सगळ्या तालुक्यांमध्ये एक एक at one time everything is going on proper. फारच चांगलं सुंदर काम चालू आहे.
हं. सर, एका शिक्षक अ, म्हणजे शिक्षकांचं नेतृत्व म्हणून तुम्ही अ, निवडणुकीत उभे आहात, तर काय नेमक्या शिक्षकांच्या समस्या आहे आणि त्यासाठीची अ, तुम्ही काय अ, हे केलेली व्यवस्था केलेली आहे?
हो, अ, शिक्षकच आहे मी. मी सतत अठरा वर्ष अ, शिक्षक राहिलेलो आहो. लोकांना वाटते की एका शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे, पण अध्यक्ष व्हायच्या आधी अठरा वर्ष मेडिकल कॉलेजमध्ये मी शिकवलेलं आहे.
हं.
आणखी न दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत मी विदर्भ युथ वेलफेअर संस्था नावाची जी संस्था आहे आमची, त्याचं अध्यक्षपद सांभाळत आहोत. आता शिक्षणासोबतच जुळला राहिलेला व्यक्ती आहे मी. जीवनामध्ये मेडिकल पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर एक लेक्चरर झालो. लेक्चरर झाल्याच्या नंतर अठरा वर्ष लेक्चरशिप केल्यानंतर एका शिक्षण संस्थेचा अध्यक्ष झालो आणि आता शिक्षक मतदारसंघामध्ये उभा आहो.
हं, हं.
तर माझी एंटायर लाईफ जी आहे ती शिक्षणातच गेलेली आहे. अकॅडमिक्सचाच मनुष्य आहे मी. आणखी अतिशय चांगलं वाटतंय, समाधान आहे की याच फील्डमध्ये मला आमदारकीचं इलेक्शन मी लढतो आहे.
हं, हं.
शिक्षकांचे प्रॉब्लेम अनेक आहेत.
हं.
मागच्या अठरा वर्षापासून प्रॉब्लेम त्यांचे थांबलेले आहेत.
हं.
तो अनुदानाचा विषय असो, जुना पेन्शन स्कीमचा विषय असो, टाईम बाउंड प्रमोशनचा विषय असो किंवा अतिरिक्त शिक्षकाचा विषय असो किंवा एम सी व्ही सी बंद करायचा विषय असो, अनेक विषय आपले असे आहेत ज- जमा झालेले आहेत.
हं, हं.
पण हे विषय आजचे नाही आहेत, हे विषय कित्येक वर्षाचे आहेत.
हं.
आणि वर्षानुवर्षापासून शिक्षक आमदार जो निवडून येतो आहे तो हे जे विषय आहे हे बरोबर हाताळत नाही आहे किंवा त्यांच्याकडनं ते विषय सॉल्व्ह होत नाही आहे.
हं, हं.
आता याचं कारण जे मला वाटते ते असंच आहे की, आणि हेच कारण आहे की भाजपनी शिक्षक मतदारसंघ पहिल्यांदा लढवायचा मानस धरलेला आहे.
हं, हं.
काय आहे की हे जे शिक्षक इलेक्शन होतं शिक्षक मतदारसंघातून, हे एक शिक्षण शिक्षकांच्या संघटना होत्या ज्या लढायच्या.
हं.
आधीच्या काळामध्ये जे शिक्षक संघटनेचे जे आमदार होते त्या संघटना फार स्ट्रॉंग होत्या, एक किंवा दोन संघटना असायच्या. पण इतक्यात काय झालं, मागच्या दोन तीन टर्मपासून त्या संघटना तुटल्या फुटल्या, आणखी त्या जागेवर नवीन नवीन संघटना आलेल्या आहेत. आता या संघटना म्हणजे प्रायव्हेट संघटना आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे. तुम्ही आश्चर्य वाटेल की सत्तावीस आमदार जे उभे आहेत माझ्या विरोधात, आम्ही आम्ही जे सत्तावीस जण उभो आहोत, सव्वीस जण जे माझ्या विरोधात उभे आहेत, त्याच्यातले चोवीस पंचवीस आमदार हे यांची संस्था रजिस्टर्ड पण नाही आहे,
अच्छा. हं.
आणखी ते स्वघोषित आहे.
हं.
म्हणजे स्वतः स्वतःला अध्यक्ष केला, स्वतःच आपले जिल्ह्याचे अध्यक्ष नेमणूक केले, स्वतः तालुका अध्यक्ष नेमले आणि चालल्या वोट मागायला की आम्ही आता आम्हाला आमदार करा.
हं. हं.
आता ही लोक समजा निवडून आली पण तर ज्यावेळेस ती हाऊसमध्ये जातात त्या हाऊसमध्ये ही as an independent M L A किंवा एम एल सी म्हणून राहतात.
हं. हं.
आता एका इंडिपेंडंटला ती व्हॅल्यू नाही आहे, ती स्ट्रेंथ नाही आहे, तो सपोर्ट नाही आहे की त्याचे विषय हाऊसमध्ये घेतल्या जातील, हे आपल्याला माहीत आहे.
हं. हं.
समजा आपल्याला सरकार दरबारी एखादा विषय काढायचा आहे, आपल्याला समजा एखादा ठराव घ्यायचा आहे, आपल्याला एखादा जी आर बदलायचा आहे, आणायचा आहे नवीन, तर तुम्हाला एम एल एसची सपोर्ट पाहिजे.
हं, हं.
आणि हा जो इंडिपेंडंट शिक्षक आमदार आहे हा त्याच्यात असक्षम ठरतो.
हं, हं.
आता सध्या माझे सगळं शिक्षक बंधू भगिनींना एक विनंती आहे की आज आपले जे प्रश्न इतक्या वर्षापासून मागे राहिलेले आहेत त्याचं हेच कारण आहे की ह्या ज्या संघटना आहे, ज्या स्व स्वयंघोषित संघटना आहेत यांच्या यांचा समजा आमदार निवडून देतो आपण, तर हा आमदार असक्षम ठरतो हाऊसमध्ये रिप्रेझेंट करायला.
हं. हं, हं.
And that is the reason why की bjpनी यावेळेस आपला आमदार उभा केलेला आहे.
हं.
आता समजा bjpचा आमदार आपण निवडून देतो इथून, तर या आमदारासोबत एकशे पाच आमदार याच्यासोबत राहतील.
हं.
एकशे पाच आमदार सोबत राहून ज्या जो विषय या आमदाराचा राहील तो विषय पक्षाचा राहील, त्याला वेटेज येईल, प्रोसिडिंग्समध्ये इंटर इंटरफिअर करता इंटरव्हीन करता येईल, आम्हाला ताकद दाखवता येईल आणि ताकदीने हा विषय काढला.
हं, हं. हं, हं.